आणि कुलदीपभाई शेंडे हे नगराध्यक्ष थेटचे उमेदवार अस असताना ते जवळजवळ सहा हजार मताच्या मताधिक्याने निवडून येणार आहेत, यात मात्र शंका नाही. कुणी कितीही वळगणं करू द्या, आम्ही असं आम्ही तसं, त्यांना वळगणं क करणं त्यांचं काम आहे, ते त्याला करावं लागेल, करायला पाहिजे. परंतु आमचा ग्रासरूटचा मायक्रो लेवलला आमचं कामकाज आहे आणि आम्ही त्या पद्धतीने काम करतो. जे काय आमचे आमचे खालापूर खालापूर ग्रामीण आणि खालापूर खोपोली शहर इथे पदाधिकारी आहेत, हे यांचं ना नातेसंबंध एकमेकांचे इथे आहेत, मित्रपरिवार आहे, यांचं येणं जाणं, इथं रा राहणं बरंच का याचं पदाधिकाऱ्यांचं आहे. त्यामुळे आम्ही मायक्रो लेवलनी चाललेलो आहेत. आम्ही आमचा विजय हा निश्चित आहे.
ऐकलं ना, ते मुद्दाम तुम्हाला मी ऐकायला लावलंय. त्याचं कारण असं आहे, खालापूर तालुका प्रमुख संदेश पाटील यांनी तब्बल सहा हजार मतांनी कुलदीपक शेंडे हे निवडणूक जिंकणार असल्याचा दावा केला आहे. आकडेवारी इकडे तिकडे होऊ शकते, शिवसैनिक हे दावा करू शकतात, प्रत्येकजण दावा करतो. मुद्दा हा आहे सगळ्यात महत्त्वाचा, मायक्रो लेवलला शिवसेनेचं प्लॅनिंग त्यांनी केलेलं आहे. अर्थात ही रणनीती आहे, हे काही सिक्रेट नसतं, हे ओपन सिक्रेट असतं. पण शिवसेना बारकाईने काम करते. शिवसेनेचा प्रचार जेव्हा सुरू करण्यापूर्वी शिवसेनेने भैरवी मंदिर जे आहे त्यांचं मुळगावातलं, या ठिकाणी ग्रामीणमधल्या सगळ्याच प्रमुख पदाधिकाऱ्यांची कार्यकर्त्यांची बैठक घेतली होती आणि या बैठकीमध्ये आमदार स्वतः उपस्थित होते आणि वेगवेगळ्या जबाबदारी शिवसेनेचं शिवसेनेने वाटप केलं होतं. एकतीस वार्ड आहेत, काही ठिकाणी स्वतः संदेश पाटील असतील, त्यांच्यासोबत सगळी त्यांची टीम असेल तालुक्याची, युवा सेना असेल, महिला पदाधिकारी असतील. आता इथली बरीचशी लोकं खोपोलीमध्ये राहतात, खोपोलीच्या जवळ राहतात. खालापूर तालुका आणि खोपोली फार काय असं मोठं का लांब लोणावळा इतकं अंतर नाही आहे. सगळ्यांचं उठणं बसणं शहरामध्ये रोजच्या रोज सुरू आहे. मित्रसंबंध आहेत, नातेवाईक आहेत, पै पाहुणे आहेत, वेगवेगळ्या घटकात तालुक्यातल्या लोकांचे संबंध आहेत. आणि हा सगळा शिवसेनेचा काम करणारा जो वर्ग आहे, पदाधिकारी आहेत, कार्यकर्ता आहे, त्याला आमदारांनी परफेक्टरित्या अगदी बारकाईने जो वापर केलाय, हा वापर कुठल्या अँगलने केलाय ते इथे कुलदीपक शेंडे यांना कशा प्रकारे मदत होईल याच्यासाठी हा सगळा वापर केलेला आहे. म्हणून तरी ते वाक्य परत आहे का संदेश पाटलांचं, मग परत आपण बोलू त्याच्यावर.
आणि कुलदीपभाई शेंडे हे नगराध्यक्ष थेटचे उमेदवार अस असताना ते जवळजवळ सहा हजार मताच्या मताधिक्याने निवडून येणार आहेत, यात मात्र शंका नाही. कुणी कितीही वळगणं करू द्या, आम्ही असं आम्ही तसं, त्यांना वळगणं क करणं त्यांचं काम आहे, ते त्याला करावं लागेल, करायला पाहिजे. परंतु आमचा ग्रासरूटचा मायक्रो लेवलला आमचं कामकाज आहे आणि आम्ही त्या पद्धतीने काम करतो. त्यामुळे आम्ही मायक्रो लेवलनी चाललेलो आहेत. आम्ही आमचा विजय हा निश्चित आहे.
ऐकलं ना, हा मायक्रो शब्द आहे ना, मायक्रो लेवलला शिवसेनेचं काम चालू आहे. मी आजच एक व्हिडिओ सकाळी बनवला होता की सुनील पाटील डेंजर झोनमध्ये आहेत. माझं म्हणणं हेच आहे, आपलं एकच सांगणं आहे, कुलदीपक शेंडे यांची लाल करण्याचा, त्यांची बाजू होण्याचा कुठला हेतूच नाही आपला. आपलं म्हणणं हेच आहे की बारका बारकाईने अभ्यास करा आणि काय काय मायक्रो प्लॅनिंग काय काय करता येतील ह्या सगळ्या गोष्टी करा. अजून वेळ गेलेली नाही, अजून एक आठवडा उरलेला आहे. हे शिवसेनेने केलेलं आहे, जे केले ते मानतोय आपण. अधिकृतरित्या शिवसेनेने कुठे मांडलेलं नाही, पण आपल्यापर्यंत सगळी माहिती आहे. आणि आत्ता जे तालुका प्रमुखांनी ची जी बाईट आहे त्यात दोन तीन पार्ट तुम्हाला पुन्हा एकदा ऐकवणार आहे की त्यांनी ह्या गोष्टी फार बारकाईने मांडलेल्या आहेत की इतकी शिवसेना काम करते. म्हणजे वरवर तुम्ही त्याच्यात बघू नका, परंतु शिवसेना प्रचंड ताकदीने इथं काम करते खोपोलीमध्ये. आमदार सातत्य, आज देखील आमदार इथे होते. आमदारांचं इतकं लक्ष त्यांनी केंद्रित खोपोलीवर केलंय की कर्जतपेक्षा कांकणभर जास्त त्यांनी खोपोलीकडे लक्ष दिलेलं आहे. कुलदीपक शेंडे हे प्रचारात असतात, परंतु शिवसैनिक पदाधिकारी वेगवेगळ्या टीम या ठिकाणी नेमलेल्या आहेत आणि ही सगळी यंत्रणा प्रॉपर काम करते, प्रॉपर. हा ठीक आहे, शहर मोठं आहे, तक्रारी इकडे तिकडे होऊ शकतात, पण काय हवंय नकोय त्याच्यामुळे उद्याच्या काळात एखादी एखादी गोष्ट कुठल्या तरी एखाद्या एखाद्या बिल्डिंगमध्ये राहणाऱ्या माणसाची त्या तक्रार असेल किंवा काय म्हणणं असेल किंवा त्याला काय सांगायचं असेल तर ही लोक निरीक्षक नेमलेले आहेत. थेट तुम्ही कुलदीपक शेंडे यांच्याशी कॉन्टॅक्ट करण्याची काही गरज नाहीये. ही लोक नेमलेली आहेत, ह्यांच्यापर्यंत तक्रार गेली ना थेट ते आमदारपर्यंत जाते, थेट त्याच्यावर कार्यवाही होते. इतकं बारकाईने प्लॅनिंग शिवसेनेने केलेलं आहे. निकाल काय असेल त्याच्यावर मी आज आज तो विषय मुद्दा पण नाहीये, परंतु निवडणूक कशा प्रकारे लढल्या जाव्यात, कशा प्रकारे लढल्या गेल्या पाहिजेत याचं उदाहरण खोपोली शिवसेना आहे आणि ते अधोरेखित खालापूर तालुका प्रमुख संदेश पाटील यांनी केलेलं आहे. त्यांच्या भाषेकडे जाऊ नका, परंतु त्यातला मुद्दा फार महत्वाचा आहे. मायक्रो लेवलला त्यांनी शिवसेनेने प्लॅनिंग केलंय. त्यांनी आकडा सहा हजार दिला असेल, तो सात होईल का चार होईल तो आजचा मुद्दा नाहीये, परंतु ह्या सगळ्या गोष्टी शिवसेनेने प्रॉपर केलेल्या आहेत. सुनील पाटील काळजी घ्या, धन्यवाद.